6 सेकंद 99 पॉईंट मध्ये हा पट हाकलला आहे. विक्रमी वेळ हा नोंदवला गेला.
एखादा नवीन जुना धुरकरी हाकलन त्या ताकदीनं हाकलला आहे, कारण हा शेतकऱ्याची छाती आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे. ये 56 इंच का सीनेवाला नहीं है, ये किसान का सीनेवाला शेर है. और हे आमचे सगळे शेतकरी आहे, त्यांना पाहिल्यानंतर दम येतो आम्हाला. आणि जो बैल आमच्या मातीत 10 इंच नांगर घालून सोनं पिकवतो, त्याच आमच्या बैल आम्ही शेतकऱ्यांचा हा उत्सव अधिक मनपूर्वक आणि सगळ्यांना आनंद मिळावा यासाठी ही आमचा बैरामचा हा उत्सव आम्ही सुरू केला होता. आणि आता सगळ्या इकडे याचा पुढच्या पूर्ण Maharashtra त लहर गेलेली आहे. आणि आम्ही मताच्या चोरीमुळं मतदानात जरी पडलं असन, पण शर्यतीत आमचा कोणी हात धरू शकत नाही, हे पुन्हा आम्ही दाखवलं आहे. पण पूर्ण पिक्चर बाकी आहे. धीरे धीरे न दिसणारं चित्र तुम्हाला दिसणार आहे. मला पूर्ण खात्री आहे का दगाबाज राजकारणामध्ये दगाबाजीशिवाय दुसरं काही होणार नाही. येत्या काळामध्ये या बोटावरचा धुका त्या धुकावर देण्या, हातावर बोटावर देण्याचा प्रयत्न चालू आहे. एकंदरीत राजकारणामध्ये कोण कोणाला पकडणार, कोणाला सोडणार आणि कोणाशी दगाफटका करणार हे सांगता येत नाही.
केंद्राचं सरकार पडणार का भाऊ?
तर ते मी नाही सांगू शकत, एवढा मोठा नाही आहे. चला.